साखर टाकायची, मीठ टाकायची, पाणी वाटायचं आणि हलवायचं, त्याला काय.
काय हिरोईन, माझं इथलं काम आवरलंय.
हा. हा.
चल तेवढं ते आपलं सरपंच तेवढी अं, कडबा रचून घ्यायचा आहे. खळं झालेलं आहे, त्यांनी सांगितलंय चार दिवस झाले तर वावरात ते अं, उन्हाने तळ राहिले.
अहो माझी लय कमरेत उसन भरली आहे. आणि अं, तब्येत पण बरी नाही वाटत.
अरे का म्हणलं का तो लगेच कमरात उसन भरती रे?
अहो म्हणून मी बसली नाही तर गपचूप, नाही तर मग काम करायला मदतीला आले नसते तुमच्या.
मग आता एकट्याने मारायचं का माहिती रे उन्हात तानाचं?
आजचा दिवस जा, मग थोडासा आराम केला ना मग मी येते तुमच्या तुमच्याकडे.
अरे मग आता ते पेंड्या वर धरायच्या, टाकू लागायला माणूस लागत आहे.
अहो हा, पण आता कमरेत उसन भरल्यावर मी काय खाली वाकायची आणि काय उठायची तुम्हाला मदत करायला?
हे तो असंच काही काम असलं का मला हे झालंय मला ते झालंय, मी झक मारतो माही आणि मी काम करतो, तू बस इथं घरी.
अहो मी घरचे केलं.
आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी आई आमची पंढरी. <laughs>
काय पाणी लागलंय चेअरमन, नशिबान येत राव.
हम्म.
विहिरीला एवढं या दिवसात पाणी लागलं म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाहीये.
मग
मी काय म्हणतो, मला पाहू द्या का तुमच्या विहिरीत?
हा. अरे पाहू दे मुटका आणि चांगला मुटका, पण पावता येतय का? नाही तर या असा भोपळा बांधून.
कुठं बांधे, पो पोटाला का पाठीला?
<laughs> तू काय अख्ख्या भोपळ्यात तू बसशील. <laughs>
चल रे बापरे, टुनुक टुनुक.
ए, किती लय बाळू का एकटाच उन्हात काम करतोय?
हा ना राव.
चला बर.
चला बरं काय.
बायकोचे तिकडे घरी आराम करती,
ए बाळू, अरे काय आहे उषा वहिनी कुठे एकटाच काम करतोय या उन्हात आणायचं उरकन कधी आहे?
घरी मारत ती म्हणली माई उसन भरली आणि मी इकडे मारतो एकटा. म्हणलं चल पेंड्या टाकू लागायला तर नाही आली.
बरं घे पटापट उरकून. काय उसन भरली राव ऐन वेळेस.
हे सांग खरं आहे का खोटं आहे काय कळा ना. हा
नाही नाही, उसन बिसन काही नाही.
मग
मग
मी आता त्यांच्या घरापासून आलो. टीव्हीवर जोरात गाणे लावलेत आणि पलंगावर असे पडून पेरू खात बसलेत.
अरे बाळवणी बायको नुसती पेरू खायला चालली काय सरपंच?
अरे आणले तर आणले, सारी हिरोईनच आणली.
<laughs> आणि बसलं एकटंच काम करीत. च- चला काहीतरी सोय लावा लागेल.
गंट्या मी सांगतो तसं कर.
करतो.
चला.
हो वहिनी,
काय हो?
ते ना आपल्या ग्रामपंचायत ऑफिस मध्ये ना बीडीओ साहेब आलेत, तर सरपंचाने सांगितलंय दहा ग्लास लिंबू सरबत करा ना.
माझी तब्येत नाही ठीक म्हणून मी घरी बसली हो.
हा, लिंबू सरबत करायला कुठं लई मेहनत लागते? असं लिंबू पिळायचं, साखर टाकायची, मीठ टाकायची, पाणी वाटायचं आणि हलवायचं, त्याला काय.
करायलाच पाहिजे का?
करा ना, ते साहेब जातील बिगर सरबताचे.
ठीक आहे करते.
हा करा.
लगेच का?
हा, ते वाट बघू राहिले साहेब. एक तर गावात कोणी लेडीज बाया नाही, तुम्ही एकट्याच आहेत घरी.
हा ठीक आहे. सगळ्या कुठे गेल्या?
मळ्यात कामाला. करा ना, पटकन करा ना.
हा करते.
हो वहिनी, ऐका ना, ते ना माझ्या कॉलेजचे मित्र आलेले आहेत बरं घरी, आणि नेमकं आमच्या घरी कोणीच नाहीये.
हा, मग
मग हा, मग मला तेवढं पोहे बनवून द्या ना मग त्यांना.
मग मी काय करू? मी
हा.
नाही बाबा, माझी एक तर तब्येत ठीक नाहीये.
अहो माझ्या घरी कोणीच नाही आणि नेमकं ते आजच आले तर.
अरे मी आराम करायला घरी थांबलीये.
काय नाही होत, दहा पंधरा वीस मिनिटाचं काम आहे. चला बरं लवकर, चला ना राव वहिनी, चला बरं लवकर चला.
हा ठीक आहे, चल आले. काय वैताग आहे बाया, हरवले का बाया.
वहिनी वहिनी वहिनी, बरं झालं तुम्हाला मागाशी मी घरी चक्कर मारून आलो, तुम्ही इकडे येतोय.
हा का हो?
अहो लय महत्वाचं काम आहे. काय झालं, गावात ते बीडीओ आलेत ना, त्यांना जेवायचंय आणि ते काय हॉटेलमध्ये जेवत नाही.
काय झालं? हा हा.
तुम्ही नाही दहा बाजरीच्या भाकरी आणि मस्त पैकी असा वांग्याचा रस्सा करा ना, त्यांना जेवायचं.
अहो चेअरमन, मला त- बरं नाही वाटत म्हणून मी घरी थांबले होते हो.
अहो, आता दहा भाकरीला काय तुम्ही आता सापा सापा दहा भाकरी टाकताय, ते हॉटेलमध्ये जेवत नाही म्हणून तर एवढं आहे. आणि तुम्ही मी अगोदर सांगितले आमच्या उषा वहिनी आहेत ना, लय भारी वांग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी करतात.
हा.
तेवढं आता गावची इज्जत राखा तेवढे ना, मस्तपैकी दहा भाकरी करा बरं, तेवढे करा.
बर ठीक आहे, करते.
हा, कारण मी किती वेळा ते एक तासात परत येतो.
हा तासाभरात या.
हा, तेवढं मात्र तयारी ठेवा, मी फोन करतो त्यावेळेस.
हा हम्म.
हा बरं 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 झालं बरं का वहिनी, तुम्ही घरी थांबले आज.
हा हा ठीक आहे. वैताग नुसताच, कशाला थांबले काय माहिती. तेव्हा मी इथं थांबण्यापेक्षा ना रानात गेलेली परवडलं असतं. उगाच थांबले इथं.
वहिनी, बरं झालं तुम्ही जागेवर सापडल्या.
हा
तुम्ही दिलेली वांग्याची भाजी आहे ना, ती बीडीओ साहेबांना एवढी आवडली एवढी आवडली, ते म्हणले आज संध्याकाळचं मटण खायचं तर ह्याच बाईच्या हातचं खायचं. आता आहे ना मी एक दोन किलो आहे ना चांगलं मटण आणून देतो तुम्हाला. आता पण नसतं तुम्ही वाटण घाटण चालू करा, चूल पेटवा, मस्त बाजरीच्या भाकरीवरून त्याला तीळ बीळ लावा. आम्ही येतो संध्याकाळी जेवायला, मस्त स्वयंपाक सागर संगीत करून ठेवा.
सरपंच, मला आता काही जमायचं नाही. सकाळपासून या लोकांनी ना माझा पिट्टा पाडलाय. मला ना आता रानात जायचं आहे. सकाळपासून ते रानात गेले, त्यांना मदतीला जाते आता मी.
असं म्हणताय तुम्ही?
हा त्याचं मटण वगैरे ना तुम्ही दुसऱ्या कोणाकडनं तरी करून घ्या.
ठीक आहे, मग तुम्ही आता बाळू भाऊला मदत म्हणून चालले, ठीक आहे, जा मग काय आहे तर.
हा हम्म बघा दुसरीकडनं करून घ्या.
बर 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 बर
वैतागाला बरं झालं सुटली.
गेल्या गेल्या.
<laughs> सरपंच गेले हा उषा वहिनी.
हा मग
अरे पण मानावं लागेल बरं का सरपंच,
लय घरी आराम करीत होते ना बाई.
बाईची खोडच मोडीली तुम्ही काय.
पण आपलं सरबत पिऊन झालं, पोहे खाऊन झाले, वांग्याची भाजी खाऊन झाली, आता मटण खायला भेटलं असताना जीवनाचं सार्थकच झालं.
मी काय म्हणतो कंठन, ज्यावेळेस बाई पूर्ण घरी असेल ना तो मला सांगायला ये.
हा,
मला नाही वाटत आता ती घरी थांबून.
अरे लकडीशिवाय मकडी वाटणी हो नाही येत.